तिकडे Palgharच्या तलासरी इथं निर्वस्त्र अवस्थेमध्ये सापडलेल्या महिलेच्या हत्येचा अखेर उलगडा झाला. सर सौरेली गावाजवळ तेरा नोव्हेंबर रोजी विवस्त्र अवस्थेमध्ये महिलेचा मृतदेह आढळलेला होता. या प्रकरणी पोलिसांनी तिच्या पतीला शाकीर अली मुश्ताक अली मंसुरी याला अटक केली आहे. मृत महिलेचं नाव अफसाना बाबदीन खान असून ती उत्तर प्रदेशच्या बहराइच इथली रहिवासी होती. मनोज सातवी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, नेमका काय प्रकार होता आणि या प्रकरणाचा आता अखेर उलगडा झालाय?
नक्कीच तेरा नोव्हेंबर रोजी ही तलासरी तालुक्यातल्या या मुंबई अहमदाबाद हायवे लगत असलेल्या सौरेली गावाजवळ हा मृतदेह फेकून देण्यात आला होता. शिवाय या मृतदेहावरचे कपडे घेऊन ते, ते देखील दुसऱ्या ठिकाणी फेकून देण्यात आले होते आणि पोलिसांना कुठल्याही प्रकारचा सुगावा लागू नये यासाठी प्रयत्न केले होते. मात्र पोलिसांनी शिताफीने या महिलेची ओळख पटवली आणि त्यानंतर तिचा जो पती आहे त्याला उत्तर प्रदेशातून अटक केलेला आहे. त्याने चारित्र्याच्या संशयावरून या त्याच्या पत्नीला मुंबईला फिरायला नेतो असं सांगून आणले होतं आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना तलासरी येथे त्याने ट्रक थांबवून या महिलेचा म्हणजे त्याच्या पत्नीची हत्या केली होती आणि हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह झाडाझुडपांमध्ये फेकून दिला होता आणि कपडे तिचे आहेत ते दुसऱ्या ठिकाणी फेकून दिले होते आणि तो पसार झाला होता. या अत्यंत गंभीर अशा या प्रकरणाची पोलिसांनी सखोल चौकशी करून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.
नक्कीच, बरोबर आहे. नक्कीच मनोज, धन्यवाद या माहितीसाठी.